सर्व शेतकऱ्यांना माफी मागतो. मी आत्ता मार्केटमध्ये आलेला आहे, मला उशीर झाला आहे. 75 गाड्यांची आवक आहे. हायेस्ट मार्केट कुठंपर्यंत गेलेलं आहे माहीत नाही, पण आवक मात्र कंट्रोलमध्ये आहे, आवक कमी आहे. तर तुम्हाला विनंती आहे, आतापर्यंत तुम्हाला माहीत असेल, तुम्ही बघितलं असेल तर जरा कमेंट करा, हायेस्ट मार्केट कुठंपर्यंत आज तुम्हाला गेलेलं आहे, म्हणजे दिसलेलं आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये फक्त 75 गाड्यांची आवक आहे. सकाळचे 10:30 वाजत आहेत. तुम्ही बघत आहात सोलापूर जिल्ह्यातून हा लाईव्ह बाजारभाव. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त 75 गाड्यांची आवक आहे. काय बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा. आबा रामराम, नमस्कार आबा. संतोष हाय, हॅलो संतोष बोला. बरं, आता आपण खलिफा यांचा महत्त्वाचा बाजारभाव बघायचा आहे. खलिफा यांच्याकडं बाजार जे लिलाव होत असतो तो चांगल्यापैकी आपल्याला दिसून येतोय आणि त्यांचा 12 ते 14 वर्षाचा अनुभव आहे या आडत व्यापाऱ्यामध्ये आणि त्यांच्या कांद्याचा अनुभव आहे 12 ते 14 वर्षाचा अनुभव. तर त्यांचा खलिफा यांचा थोड्या वेळानं आपण बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण इकडं मागच्या बाजारभाव काय जात आहे ते आपल्याला बघायचं आहे. गोलटा गोलटी कांदा आहे.
1200, 1300 रुपये, 1400 रुपये, 1450, 1500, 15.5, 16, 16.25, 16.25 रुपये, 16.5, 16.5 रुपये, हा 17 रुपये, मला शेठ 17 रुपये, 17
1700 रुपये भाव जातोय, बघू शकता तुम्ही, 1700 रुपये प्रति क्विंटल चालू आहे.
18 रुपये, 18 रुपये करे अजीत भाई.
ओके, आवाज आला असेल तुम्हाला, लिलाव झालेला आहे. 1800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा आत्ता झालेला आहे. तुम्ही हा बाजारभाव लाईव्ह बघत आहात. कांदा जरा ओलसर दिसतोय मला, पूर्ण वाळलेला नाहीये, तरी 1800 रुपये प्रति क्विंटल. साईजने मोठा कांदा आहे, साईजने एक नंबर आहे. 1800 रुपये जातोय आणि त्याच्या बाजूचा 1600 रुपये गेलेला आहे. साईजने थोडा तो लहान आहे. 11 लाईक झालेले आहेत. विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना लाईक करून घ्या.
11.5, 11.5, 11.5, 12,
अक्षय हाय, नमस्कार.
8, 8.5, 9, 900, 900, 900, 900, 900, 900 रुपये बियर.
ओके, जो मीडियम 3 नंबरचा कांदा आहे 900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, पण कांदा खराब आहे.
14.5, 14.5, 14.5, साडे
बरं, 1800 1850 रुपयेपर्यंत बाजारभाव आपण बघितलेला आहे. आता आपण खलिफा यांच्या लिलावाकडे जाणार आहोत. आता मी सध्याला किती 4 नंबर गाळ्याजवळ आहे, आपल्याला जायचं आहे 1 नंबर गाळ्याकडे. फक्त 1 मिनिट थांबा, आज यायला मलाच उशीर झालेला आहे. तर आज 75 गाड्यांची आवक आहे. तुम्ही कुठंपर्यंत बाजारभाव बघितलेला आहात? लिलावाला सुरुवात होऊन अर्धा तास झालेला आहे. तुमच्या बघण्यामध्ये कुठंपर्यंत बाजार गेलेला होता आता मला तेवढं कमेंट करा. बाकी आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितलेलं आहे, 2 मिनिटापूर्वी 1800 रुपयेपर्यंत तर दिसलं आपल्याला आणि आज 75 गाड्यांची आवक आहे. ओके, थोड्या वेळानं खलिफा यांचा लिलाव सुरू होणार आहे. तिथं कोपऱ्यापासून सुरुवात चालू आहे, बघूया. बरं, आता व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक बघा. आता माझ्या मागे जी लाईन आहे इकडे पूर्ण लहान कांदे आहेत, गोलटा गोलटी कांदे आहेत, साईजने लहान आहेत. माझ्या उजव्या साईडचा जो लाईन आहे, खलिफा यांचा लिलाव चालू होणार आहे आता थोड्या वेळाने. तर माझ्या उजव्या साईडला जी लाईन आहे ते पूर्ण लहान, मीडियम, गोलटा गोलटी असे पूर्ण कांदे लहान आहेत. आणि जे माझ्या डाव्या साईडला कांदे आहेत तुम्ही बघू शकता, डाव्या साईडचे जे मोठे कांदे आहेत, गरवा कांदा दिसतोय, मोठे कांदे आहेत, त्याचा लिलाव आपल्याला बघायचा आहे. आणि 1800 रुपयेपर्यंत आपण मगाशी बघितलेला आहे, 2000पर्यंत गेलेला पाहिला आहे आज. वैभव यांचा कमेंट आहे, 2000 रुपयेपर्यंत गेलेला पाहिलेत वैभव. ओके वैभव, धन्यवाद. म्हणजे 2000 रुपयेपर्यंत आज मार्केट आपल्याला दिसला आहे. ओके, 1700 रुपये आवाज येतोय का बघा. बाळू यांचा कमेंट आहे, नमस्कार मंडळी, पाऊस आहे काय? 22 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेले नाही त्यांना विनंती आहे लाईक करून घ्या. खलिफा यांचा लिलाव तिकडे कोपऱ्यात चालू झालेला आहे. ठीक आहे, बघूया.
ओके, चांगला बाजारभाव दिसतोय इथं. फक्त 2 मिनिटं थांबा. आता ही जी पिशवी तुम्ही बघत आहात, 31 पिशवीचं वक्कल आहे. कांदा साईज मोठा आहे, भरपूर चांगला कांदा दिसतोय. बघूया.
1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200 रुपये लिखो दिए. आइए बोलो जी, 12, 13, 13, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 14, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये लिखो जी अब्दुल्ला.
ये माल भारी है, जरा माल भारी है देखो.
आइए बोलो, 14, 14.5, 15, 15, 15, 15.25, 15.5, 16, 16, 16.25,
अनवर भैया, अनवर भैया.
16.25. आओ अनवर, अरे क्या माल तोड़ रही.
1625 रुपये जातोय.
16.25. माल देखो क्या माल है. ये आए कितने कर रहे हैं ओ फारूक भाई?
अर्जुन भिसे नमस्कार. तिकडं समोर खलिफा यांचा लिलाव आपण जाणार आहे.
आओ भाई
1625 रुपये भाव चालू आहे. बघूया, अजून लिलाव पूर्णपणे झालेला नाही आहे.
1700 रुपये, 1700 रुपये लिखो जी.
ओके, तर फायनली 1700 रुपये प्रति क्विंटल असा तो कांदा गेलेला आहे. आता आपण समोर जात आहोत. खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे आपल्याला. हे बघा, हा एक कांदा भरपूर मोठा आणि वाळलेला चांगला दिसतोय, पण ही एकच पिशवी आहे. हा कसा जातोय बघायचा आहे. तोपर्यंत अजून किती दोन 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 चार चार पिशव्याचे भरपूर लाईन आहे तिकडं. खलिफा यांचा लिलाव आता आपण तिकडं जात आहोत.
1000 रुपये, 1050, 1100 किलो अरे 1200, 1200, 25 रुपये, 50 रुपये, 50, 75 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 50 रुपये, 1350 रुपये दुकान. अरे 1100, 1100, 1100 रुपये देखो चार यार. अरे 1000, 1000 लिखो अब्दुल रशीद.
हा कांदा तुम्ही आता माझ्या हातामध्ये बघत आहात, हा 1300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांद्याची साईज लहान आहे, लहान साईज कांदा आहे हा. 1300 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही या कांद्यामध्ये साईज लहान मोठी आहे आणि एवढा पण म्हणजे मोठा कांदा नाही आहे. 3 नंबरच्या जवळपास हा कांदा मोडतोय, तर याची साईज लहान असल्या कारणानं हा कांदा 1300 रुपये प्रति क्विंटल असं आता खलिफा यांच्या लिलावामध्ये गेलेला आहे. आणि ह्याच्या बाजूचा जो कांदा आहे इथं बघू शकता तुम्ही, पत्ती पूर्णपणे निघालेला आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला. आणि हा जो कांदा तुम्ही आता बघत आहात पूर्णपणे याची पत्ती निघालेली आहे. आता डायरेक्ट हे घ्यायचं आणि भाजीला घेऊन जायचं असं परिस्थिती आहे या कांद्याची, म्हणजे पूर्ण सालटे निघालेले आहेत. याचा बाजारभाव काय गेलेला असावा मला तुमचा अंदाज कमेंट करा, बाकी मी तुम्हाला सांगतोच काय भाव गेलेला आहे. याच्या बाजूचा साईजनी लहान आहे, पत्ती आहे आणि तो 1300 रुपये गेलेला आहे. पण हा पूर्ण पत्ती गेलेला कांदा आहे, पूर्ण उघडा कांदा आहे. तुमच्याकडं या कांद्याला काय म्हणतात ते सांगा. पत्ती पूर्ण निघालेले तर या कांद्याचा बाजारभाव काय गेलेला असावा मी सांगणार आहे तुम्हाला, तुमचा एक अंदाज मला सांगा लवकर. आपल्याला पलीकडे जायचं आहे, खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे. विजय 8 रुपये नाही, जरा जास्त गेलाय. अमरजीत यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? अमरजीत आज 85 का 95 गाड्या आहेत, विसरलो, बघावं लागेल राव. धन्यवाद भाऊ लाईव्ह दाखवत असल्याबद्दल. शिवाजी धन्यवाद तुम्हाला पण. लवकर सांगा हा कांद्याचा बाजारभाव काय गेलेला असावा, तुमचा अंदाज सांगा लवकर. 8 रुपये एक कमेंट आलं होतं, पण 8 रुपये नाही, थोडं जास्त गेलेलं आहे. ज्योती यांचा कमेंट आहे, काहीतरी लिहा, नंबर लिहा, फक्त 0 लिहिलात तुम्ही. ज्योती बरोबर आहे, 1000 रुपयांनी गेलेला आहे हो कांदा. ठीक आहे, आता इकडं उजव्या साईडला मी जे म्हणलं होतं, उजव्या साईडला जे म्हणलं होतं, इकडचे कांदे आता चांगले आहेत. इथला बाजारभाव विशेष बघण्यासारखा आहे.
1700 रुपये, 1725 रुपये, 50 75 रुपये, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800,
ओके, 1800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. पुढं साईज लहान आहे, बघूया हा कसा जातोय.
1200, 1300, 1300.
हे जगन आहे का नाही म्हणलो ना तुला, व्यंकना आहे म्हणे.
बरं, आता ते 5 ते 6 लाईन झाल्याच्या नंतर ना इथला जो गरवा कांदा आहे तो आपल्याला बघायचा आहे. साईजनी मोठा आहे, बघूया कसा जातोय. 45 लोकांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे 100 लाईकपर्यंत घेऊन चला. आतापर्यंत आपण मार्केटमध्ये 1900 ते 2000 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव बघितलेला होता. कोणताही कांदा अजून 22-23 रुपयाच्या वर गेलेला नाही आहे. बघूया, कांदा वाळलेला आहे, साईजनी मोठा आहे.
1600 रुपये, 1625, 50 रुपये,
1650 जातोय. ओके, 1650 काहीतरी गेलेला आहे. त्याच्या पुढं लाल कांदा आहे, कलर लाल आहे. बघूया हा कसा जातोय.
1500 रुपये, 1500 1500 नहीं वाला 1300 रुपये, 1350 रुपये, 1400, 1400 रुपये
ओके, 1400 रुपये असा कांदा गेलेला आहे तो, 1400 रुपये प्रति क्विंटल. आता जे आपण बोलत होतो मगाशी, मोठा साईज मोठा कांदा
1200, 1200, 1200 रुपये. बोले 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1700 बेटा
1750 रुपये जातोय. अजून लिलाव पूर्ण झालेला नाहीये. बघूया काय बाजारभाव जातोय.
50 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1700. कहाँ का मलिक साहब? मलिक साहब कहाँ गए? मलिक साहब
अहो, चार्जिंग लावलं होतं, 27% चार्जिंग झाले, मग म्हणलं होतंय तेवढं. हा,
1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये,
1800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. त्याच्यापेक्षा पुढं साईजनी लहान आहे हा, 1800च्या कमीच जाणार आणि परत साईजने मोठा आहे. यो बाप. बंद केला हो?
मग काय केलं?
हा,
बोले 1800 रुपये, 1800, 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 1800 रुपये.
हे पोरगं होतं त्याच्या बाजूला.
देखो जी,
बराबर करो वस्तु को, बराबर करो, लाइन अच्छी है बराबर करो.
1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये.
ढोके धन्यवाद. 1800 रुपये चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे.
ठीक है, बोलो 1700 रुपये, 1700, 1725 रुपये, 1725 रुपये, 1725 जाते, 1725 रुपये देखो.
1725 रुपये असा बाजारभाव फायनली गेलेला आहे. त्याचं कारण याच्यामध्ये काही कांदे काजळे आलेले आहेत, खराब कांदे आहेत. 1725 रुपये गेलेला आहे. खराब कांदे ह्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळं हा एक 50 ते 75 रुपयांनी रिटर्न आलेला आहे कांदा.
1500 रुपये, 1525, 50, 75 रुपये, 1500, 1525 रुपये, 1550 रुपये, 1575 रुपये देखो.
निलेश यांचा कमेंट आहे, सुधाकर राठोड नाही मी, माझं नाव अनिल आहे.
1700 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750 भाड़े बड़ा हो रहे.
करो बराबर करो अन्ना को.
1750 रुपये चालू आहे. लाल कलरचा कांदा आहे.
1750 रुपये देखो.
बोलो.
1750 रुपये किलो.
हाँ हाँ, यूट्यूब है.
1300, 1350, 1400 रुपये,
मालूम है तो सेठ को?
हाँ, ये रॉयल बीड अन्ना की है.
हाँ, सबको मालूम है, डेली आता.
1750, 1700 रुपये, 1700 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण बघितलेला आहात. मगाशी तिथला कांदा जवळपास हायस्ट 1800, 1850 ते 1900 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 75 गाड्यांची, 85 गाड्यांची आवक आहे.
जाते.
हायस्ट काय गेला? वैभव यांचा कमेंट आहे, आज काय हायस्ट गेलेला आहे? वैभव, आज 2000, 1900 ते 2000 रुपयेपर्यंत असा हायस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. आणि क्वचित कुठं तर पूर्णपणे मार्केटमध्ये कुठंतरी 21 रुपये जाण्याची शक्यता आहे. बाकी त्याच्यावर तर कांदा गेलेला नाही आहे.
1000, 1050, 1300, 1350,
ये साहब कर रहे उधर से जब्ती कर रहे हो.
1625, 50 रुपये.
ये क्या माल है? ओ एसपीडी है. ओ चिन्ना, ये चिन्ना को बुलाओ. बस्सू एक मिनट बोलो, रॉयल मिनट बोलो बस्सू.
1700 रुपये, 1700, 1700 रुपये, 25, 50 रुपये, 1800 रुपये, 1825 रुपये, 1825 रुपये.
बराबर करो फैसल भैया. 1825 रुपये किलो बघा.
बोले 1300, 1350, 1400 रुपये आया.
हाँ साहब क्या, साहब क्या, साहब क्या, साहब क्या?
1825 रुपये प्रति क्विंटल असा हा कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, खलिफा यांच्या लिलावामधला आता लाईव्ह बाजारभाव आपण बघत आहोत. काही कमेंट असतील तर विचारू शकता.
मैं क्या करूँ?
1500, 50 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये. 1500, 1500 रुपये पसंत.
पुढे घे, पुढे घे.
1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, फायनली हा पण कांदा 1800 रुपये प्रति क्विंटल आपल्याला दिसून आलेला आहे. आज हायस्ट बाजारभाव एवढाच होता, 19-20 रुपयेपर्यंत हायस्ट मार्केट गेलेला आहे. पण आता माझ्या हातामध्ये तुम्ही जे बघत आहात 1800 रुपये गेलेला आहे. गणेश नमस्कार, जय जवान जय किसान. गणेश ओ संदीप, संदीप, संदीप चला. अमित ढोके नमस्कार. बोला की. हा का? ओके. तर शेतकरी मित्रांनो, हा बऱ्याचपैकी मोठा साईज कांदा आहे. 1800 रुपयेपर्यंत असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. बाकी आज व्हिडिओला उशीर झाला होता, त्याच्यामुळं सॉरी. हां हां.